तर तिकडे धुळे शहरात सुद्धा विसर्जनाच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाकडून तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. महापालिकेकडून 11 ठिकाणी घरगुती गणेश मूर्तींच्या विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तसंच आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये 400हून अधिक सार्वजनिक गणेश मंडळाच्या मूर्तींचं विसर्जन होणार आहे. विसर्जनाच्या पार्श्वभूमीवरती कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मूर्ती संकलन तसंच निर्माल्य संकलनाची देखील व्यवस्था महापालिकेकडून करण्यात आलेली आहे. या विसर्जनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागिंद मोरे यांनी.
आज अवघं धुळेकर सज्ज झालेले आहे. सकाळपासूनच घरगुती गणेश मंडळाच्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे. धुळे महानगरपालिकेच्या वतीने तब्बल 11 ठिकाणी या ठिकाणी गणेश विसर्जनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी गणेश विसर्जन करण्यात येणार आहे त्या ठिकाणी कृत्रिम तलाव देखील या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. तसंच मूर्ती संकलन असेल, निर्माल्य संकलन असेल, हे करण्यासाठी धुळे महानगरपालिका या ठिकाणी सज्ज झाली आहे. सकाळपासूनच घरगुती गणेश मंडळांना या ठिकाणी भक्तिमय वातावरणामध्ये निरोप देण्यात येत आहे. सध्या मी धुळे शहरातील हत्तीडोह या परिसरामध्ये उभा आहे आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी घरगुती गणेश मंडळांच्या विसर्जनाला सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी धुळे महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल यांच्या वतीने मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच घरगुती गणेश मंडळाला गणेशांना निरोप देण्यासाठी भाविक आता घराबाहेर पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच पावसाने या ठिकाणी जोरदार हजेरी लावलेली होती, त्यामुळे कुठेतरी गणेश विसर्जन करण्यासाठी नागरिक घराबाहेर पडले नव्हते. मात्र आता पावसाने विश्रांती घेतल्यामुळे आता घरगुती गणपतीच्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे. धुळे महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल, या ठिकाणी गणेश विसर्जनाच्या तयारीसाठी या ठिकाणी सज्ज झाले आहे. सायंकाळच्या सुमारापासून महत्वाच्या ज्या काही गणेश मिरवणुका आहे त्यांना सुरुवात होणार आहे. तब्बल 400 मंडळांच्या मिरवणुकांना या ठिकाणी सायंकाळी सुरुवात होणार आहे आणि या मिरवणुका रात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहतील अशी शक्यता पोलीस प्रशासनाच्या वतीने वर्तवण्यात आली आहे. त्याच पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी धुळे जिल्हा पोलीस प्रशासन सज्ज असल्याचं पाहायला मिळत आहे. NDTV मराठीसाठी नागिंद मोरे, धुळे.